नमस्कार आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जुलैपासून महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणार अनघर भाडे भत्त्याची इतकी वाढ होणार वित्त विभागाचा प्रस्ताव रेडी पहा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे ही बातमी कर्मचाऱ्यांच्या अतिशय जीवची अशा महागाई भत्तावाडी संदर्भात आहे खरं तर प्रत्येक सहा महिन्याची सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सुधारित केला जात असतो एक वर्षात सरकारी कर्मचारी दोनदा महागाई भत्तावाढीचा लाभ मिळत असतो जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित होत असतो यानुसार केंद्रातील मोदी सरकारने जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढवला आहे जानेवारी महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा शेहेचाळीस टक्क्यावर पन्नास टक्के झाला आहे याबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात झाला दरम्यान जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढीनंतर आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीकडे सरकारी नोकरदार मंडळी मोठे व बारीक लक्ष आहे केंद्रातील कर्मचारी तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचे देखील या वाढीकडे विशेष लक्ष आहे खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देखील वाढला जात असतो जानेवारी महिन्यापासून देखील केंद्रीय कर्मचाऱ्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के झाला आहे यामुळे जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना जेवढा महागाई भत्ता वाढव जेवढा महागाई भत्ता वाढणार आहे तेवढाच महागाई भत्ता आपल्या राज्यात कार्यरत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना देखील वाढणार आहे हेच कारण आहे की जुलै महिन्यापासून किती महागाई भत्ता वाढणार याकडे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्याचे तसेच केंद्रीय कर्मचाऱ्याचे विशेष लक्ष दरांनी महागाई भत्ता मिळत असून जुलै महिन्याचा हा भत्ता त्रेपन्न टक्क्यावर पोहोचणार आहे यासोबतच घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या शहरानुसार घरभाडे भत्ता मिळतोय एक्स वाय आणि झेड श्रेणीमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या अनुक्रमे सत्तावीस टक्के अठरा टक्के आणि नऊ टक्के असे घरभाडे भत्ता लागू आहे मात्र सातव्या वेतन आयोग अंतर्गत महागाई भत्ता पन्नास करे। टक्के टच करेल तेव्हा हा घरभाडे भत्ता अनुसरून तीस टक्केवरून वीस धन्यवाद अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा